उरक की ममे, बाया जायला तर.
जायला तर.
हा, त्या काय बघ गेली काकू तर.
झालं, नुसतं टिकली लावली मला, टिकली लावायचं नुसतं भांग पाडू दे.
मम्मा, बाया जायला.
जायले. तुला किती उशीर म्हणते तुला, उरक उरक उरक, तू बसतीस बाई खेळतच. घे इकडं कमव. बाया जायला जण बघा ना.
मम्मा, थोडी शेंगा घेतली का?
तुरीच्या शेंगा कशाला घ्यायचं? खायचं तुला? खायचं तर आता तुरीच्या शेंगा कशामध्ये घ्यावं? टोपलं बांधून ठेवलं आपलं.
आता लेकरं तसंच राहिले बिगर आंघोळीचं.
आता गडबडीत इथंच गॅस पशीच बसून लागले बाई, इचराय बाया चालल्या तर. इथं केस होते तर पडत होतं, पुन्हा आल्यावर चांगलं झाडून घे इथला.
तो तो गेली द्या बांधले.
गाणं येते तुला? तू तू मेरी जान बन गई. अरे बा, लयच तुला गाणं यायला लागले बाळाला माझ्या.
मम्मी, हे बघ.
हो, कमरेला बांधले.
मला येतं कमलाला बांधाय.
येते.
आता बारकी झाले कमला.
तुला भांग पाडायचा, बस खाली, चल चल खाली बस.
नग मामा.
भांग नका पाडायचं तुया.
नग.
तुला राहणार नाही यायचं?
नाही.
पप्पा काय म्हणते ना, आणू नको तुला, तुला रानात यायचं नाही. चल, चल, चल. चल लवकर.
माझ्या हाताने इथलं
धर मग, धर, पाड पाड दिसून भांग पाड, लवकर पाड. ताईचं झालं का डोकायचं रे? तुझं झालं का ग? उरक लवकर तू बी.
मी नाही विचारणार, माझ्या डोक्यात गुतडा झालाय, तेल लावून विचारणार आहे मी.
मग ती आता आळल्यालाच असेल.
संध्याकाळी आता.
ए, बंबईची रानू.
मम्मी, मला तू बंबईची लानू म्हणली.
खरं? तू आहेस मुंबईची रानू?
मी असत नाही काय.
उरक लवकर मम्मी, उरक.
लाजत नाही.
झालं झालं झालं.
मम्मी, मी लाजत नाही.
गेलं बाबा. आहेत ना अजून, आहेत ना काही बाया.
मम्मी, मी लाजत नाही.
लाजत नाहीस?
बंबईची लानू म्हणलं.
मुंबईची रानू म्हणल्यावर लाजत नाहीस? इथं सगळं इथं शर्ट घालून जावं.
घाल पुन्हा तिथं कवा घालायचं.
गेल्या गेल्या बांधावंच लागतंय. आणू, त्या कळशामध्ये ठेव बरं बाळा, कळशामध्ये ठेवून देते तिकडे पलीकडे. कळशा कळशा आपल्या कळशा, त्या दोन्ही बी कळशा. हा, कढई कढई तशीच होई गं.
राहू दे आता.
या इथं ठेव, तिच्यावर टोपलं झाक मग, तशी उघडी नको ठेवू.
ते कुठे ठेवलेत बघा तिने. सर कागद उचल म्हणलं होतं.
टाक लवकर ते खाली न उचल टोपलं.
अयो, काय गडबड लावायलीस ग माझ्या माग?
चलाय मुंबईची रानू.
इकडं तिकडं चोरकीत बसली, संध्याकाळी काय आल्यावर करायचंच नाही काम.
बेडशीट घेतलंस का?
घेतलाय घेतलाय, उरक तू उरक.
एवढी गडबड म्हणल्यावर असणार तर कसं का मला उरकायचं या? अरे
मम्मी, कंगा गेला ना.
कंगवा रानात.
हा, इसला येईन आपल्याला मग.
इसला येईन.
हम्म.
कंगवा रानात असतो काय आणू?
घे ना मम्मी, इसला येईन.
ए घेऊ दे घेऊ दे, मी पण काढीन गुतुडा पुन्हा.
काय नुसता कंगवाच घ्यायचा आहे?
मग काय घ्यायचं अजून?
सगळी परतच घ्या की.
<laughs> सगळं मेकअपचं परस घ्या अडकून बगलामध्ये ना काय हो.
हो घ्या आणू परत सारखून. हारसा घे मग.
आरसा राणा काय ना ठेवून दिली मी आता.
बघ.
असू द्या असं हिंडू दे. मग आपल्याला आपल्याला कंगाल घ्यायचंय नुसता.
बर म्हण ना आणू मम्मीला उरक म्हणून पटकन.
मम्मी, ओळख ना.
कोक बंद केलाय का?
मम्मी.
नाही केला ना?
ना.
मला तर म्हणलंच होतं उशीर.
मम्मी, ओळख ना.
दम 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 मी करते.
ओळख.
बघ तुमच्या माग मला म्हणजे आमचं टोपलं भरलंय, निघाले मी.
उरकलंय उरकलंय. आमच्या आधी.
आता मजा आली का टोपला बाला?
आता आलीच मजा मला.
कोकचं ध्यानात राहत नाही गडबडीमध्ये.
बघा आता मजा आली का मला टोपलं भरून.
सर बरं सर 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 सर. ते घागर तिकडे नेऊन बघ.
बघ आता निघाले मी बसतो.
अनुषा.
आम्ही येतोच मागून.
आता कसं मागून?
सगळं झाका पाकी करून चालावं लागत होते.
मम्मी, आपण मागून येताना.
भाकरी गुडका धुतलंच नाही.
नाही ग, पाणीच नाही मम्मी.
मम्मी.
लय वांदा आहे बरं ग.
आज आली तर बघूत ना, भरायला येईन सगळं पाणी.
मम्मी.
आल्यावर तर भरतोयच की माणूस.
ही बघ काय म्हणाली.
आव आव.
आता आपण मागून येऊत ना.
हो मागून येऊ चला. मागून नाही चला आतो संगत. पप्पा हानते ना आपल्याला.
अगं माय आ तुला येतंय का आता वागायला तिथून?
मागून मागून.
हा, निघलं निघलं.
चल चल. बूट घातला का चप्पल घातली?
चप्पल घातली या.
तेल नाही काय नाही बाय.
राहू दे, असू दे आता, मी तरी कुठे लावले. आम्ही इकडून येतो आता. ए इकडून चल की.
चला जिच्या काकाला ठोकर आहे ना माझ्या त्याला घेतलं का कधी घ्या.
चल बाळा हाताला धर. काल कसं गुलाबाचं फुल लावून चालायला होतं.
आज नाहीत ना.
आज नाही गुलाबाचं फुल. एकच दिवस लावलं.
इकडे आल्यावर तसंच असतं या.
सगळं घेतलंच ना का पसारा? मी आता काय अर्धा भरला ना अर्धा तो भरला.
हो.
घेतलं ना?
हम्म. मी काय नाही ते कपडेच ठेवले त्यातले, वडणी, टॉवेल, बेडशीट.
मामा.
हो.
कंगवा घेतला का?
कंगवा हो घेतलाय, कंगवा घेतला. कंगवा कसा इसरावा?
हलकाचा नाही या.
नाही नाही, मी नाही, तूच हरपू नको. मी माझं काम बघन. मला दिवसभर मोळ्या हे बा. चल उरक, सगळे बसले माणसं जेवायला.
ते काय गेलेत ना पप्पा पण.
हो गेले पप्पा पण.
<laughs>
चला, माणसं बसले जेवायला ना आपण अजून वाटाणे पैसे होते काय अर्धा जेवला.
हम्म.
आम्हाला काकाला सोडून यायचं पुढं.
पप्पा तिकडे कशाला जायले तो?
घागर काल केली गेली तिथं रानात. विचारलं की नाही ह्याच्यावर बसायचं का ग? असं ह्याच्यावर ठेवते का टोपलं इकडं ह्याच्यावर? सरी तुरी येते ना, हवा सुटली की तुरी येते ताटामध्ये.
काय होत नाही, तू राहू दे.
इथं बसूच ना.
मी बसते इथंच आता.
तिकडं कुठं?
इथं.
बस. हे धर गं तुझी थैली. कोणा दुसऱ्याने घेतली की लय अर्धा माझी थैली.
इथं बस आणू, इथं बस. ओके, इथं ये.
का इथं? सगळी खराब केली धुला हिला धू एकदा.
काय खराब नाही झाली ती.
खालून झाली आहे खराब.
कारण होऊ दे ना मग, ते हातरतोच ना.
मग चुंबळ कशाला आणली आहे?
घागर आता इतक्या लांब ठेवली या.
तुझी आहे काय?
माझी बालकी आहे.
तुझी बारकी आहे.
हा.
आता तो तिकडं घेतले सोडून. आता तो बाप कोणतून इकडून बसावं लागेल त्यांना.
मला जवळ.
काम हाताने घेत नाही ते.
पप्पा
हात खाजवायला माझा हात खाजवा.
सकाळ सकाळ माझा खाजवत होता.
इथं इथं खाजवायला इथं. पैसे येते तर मला माझ्या कामाचे.
माझा इथं खाजवत होता, ह्या इथं इथं.
मी जिंकले.
आपण बघ बरं तिकडं टोपलं घ्यायला होतं तर इकडं इतक्या लांब ठेवायला लावलंय.
किती लांब बसले तो माणसं आणि आपण किती लांब.
बघ ना माणसं तिकडं ना आपण इकडं. ट्रॅक्टर तर रोज येऊन उभा राहायला लागलाय बा. ट्रॅक्टर तर तिकडं जेव्हा ऊस चांगला होता, आता बी तसा ऊस चांगला आहे, ऊसाला काय नाही खराब, पण रस्तेच येऊन उभा राहायला लागले रस्तेच. काल भरून दिलेलं.
अंकल कुठं काय गेले?
हा
अंकल.
अंकल कोप्यावर झोपलेलेच आहेत अजून,
नाही तर.
झोपलेलेच आहेत.
धुवा हात पटापटा, वाढ मला पटकन.
हातावर पाणी टाकायला कोणीच नाही माझ्या. टाक ना बाळा हातावर पाणी.
टाक उठ.
टाक.
मम्मीच्या हातावर पाणी.
लय हुशार आहे माझं बाळ.
ताईच्या हातावर टाकते, माझ्या हातावर टाकते मी.
बरं टाक माझ्या हातावर आधी.
पप्पाच्या टाकते.
बरं सांडलं
नाही.
दमन टाक.
तुझा हात धुवायचा का तुला? झाला माझा धु, मी तुझ्या हातावर टाकते. गमजा तर रोज खांद्यावर लागायला हा?
मग हे बघ ना, गॅसवरला गमजा आणलाय तिनं.
गॅसवर गॅसवर काय? आणि तिच्या तिला दिलं तर ते कुठं आहे?
हाय की इथं टोपल्यात आणलाय ना मी.
आणलं का?
हा.
ते नको घेऊ बाळा, ते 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 घे, ते गॅस पुसायचा आहे. तसं धुतलेला आहे त्यो, त्याला काय ना झालं.
बस इकडं गोणीवर हो. हात पुस.
ना जाऊन ये ना पुस्तक.
तुमच्या टाकायचं का हातावर पाणी?
हो, टाका ना राव, तुम्ही का म्हणून येड्यावानी करताय मला?
काय अडवण केलं होतं मला?
नाही तर काय आहे तर रोज पहाटे उठवतात, हाका मारल्या की उठत नाहीत. येड्यावानी नाही तर काय?
बघ.
काय बघ?
बघ असं तर पहाटे तुम्ही उठत होता ना, आम्ही आम्ही उशिरा उठतो, मग बाया बरोबर कसं येत होतं?
आम्हाला काय माहिती कसा येतात.
काय अर्ध काम तसंच ठेवून येत होय?
काय माहिती, स्वयंपाक बी कचा पका आणतात काय माहिती.
काय माहिती. हो, कचा पका.
हो.
पळाला असतात ना सारखा डबा घेऊन मग.
नाही काय पळावं लागत.
नाही पळावं लागत.
उगाच पोट दुखायले का माझं?
2 दिवसातून तर एकदा जातात ना.
तुमचं पोट त्या मोळ्याने दुखायला एवढ्याला एक एक टाकीत आता रुमणे मोळ्याची.
का नवीन आहे काय मोळ्या घ्यायला अजून?
हो, नवीन आहे काय वरचीवर नसतंय आता होत.
आमच्या मानकाडा दुखायला असतं ना एवढ्याला मोळ्या आणू आणू.
म्हणजे स्वतःच.